नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, navri mein Hitlerla या मालिकेमध्ये पंधरा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. लीला दुर्गाला बाजूला घेत असते आणि खूप ओरडत असते. लक्ष्मी म्हणते, लीला आई तुम्हीच आम्हाला शिकवत असताना, पण तुम्हीच हे सर्व विसरून गेलात. तुम्ही आम्हाला जबाबदारीने घ्यायला शिकवता ना, पण आज सगळ्यांना समजले की तुम्ही किती बेजबाबदार आहात ते. ज्या वेळेस दुर्गा वहिनीच्या हातामध्ये घराची जबाबदारी होती ना, तेव्हा त्या सर्व योग्य पद्धतीने पार पाडत होत्या आणि असं त्यांच्याकडून कधीच झालं नव्हतं. पण तुम्ही काय केलात? आजींना पहिल्याच दिवशी आजारी पाडलात. त्यांची जी कंडिशन झाली आहे ना, ती तुमच्यामुळे झाली आहे. तेवढ्यात यश डॉक्टरांना घेऊन येतो. सगळेजण आतमध्ये धावत जात असतात. दुर्गा लीलाला थांबवते आणि म्हणते, येथेच थांबा, तुम्ही आतमध्ये येण्याची काहीच गरज नाही. सगळेजण आतमध्ये धावत जातात. लीला बाहेरच थांबलेली असते. डॉक्टर तपासतात आणि एजे विचारतो, आईला काय झालंय? आई बरी आहे ना? ती बरी होईल ना? डॉक्टर म्हणतात, त्यांना आधीच बीपीचा त्रास होतो आणि त्यात गोळी नाही घेतल्या त्यामुळे त्यांना असं झालंय. काही नाही होत, गोळ्या द्या त्यांना वेळेवर. येथे लीला देवाकडे येते. ती देवाला म्हणते, देवा काहीतरी करा, पण आजींना काहीच होऊ देऊ नका, त्यांना लवकरात लवकर बरं करा. लीला खूप रडत असते आणि देवाकडे प्रार्थना करत असते. आता आजी सुखरूप बऱ्या झाल्यानंतर यामध्ये लीलाची चूक नाही हे एजेना कसं पटवून देते ते बघण्यासारखं असेल. तर मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.